एखाद्याचे उतार्यावर नाव आहे म्हणजे तोच त्या मिळकतीचा एकटा मालक आहे हा भ्रम आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. अगदी पैसा ना पैसा जमवून आपण एखादी जमीन, एखादी जागा खरेदी करण्याची ठरवतो. खूप मोठी स्वप्न असतात. आपल्याला कळते की अमुक ठिकाणची जमीन जागा विकायला निघाली. मग आपण त्या माणसाला भेटतो, त्याला विचारतो, तुमची जागा जमीन विकणार आहात का? तुम्ही होय म्हणता. आपण उतारा मागतो, तो उतारा देतो. उतार्यावर त्या व्यक्तीचं नाव असतं याची आपण खात्री करतो आणि लगेच घाईघाई चोरून त्या मिळकतीचा व्यवहार ठरवतो आणि ही इसारा रक्कम देऊन टाकतो. तो मालक सुद्धा आपल्याला हळूच म्हणतो, व्यवहार कोणाला सांगू नका, माझ्या मागे बाकीचे लोक लागतील, मला जास्त पैसे देता म्हणतील, आमिष दाखवतील, म्हणून व्यवहार गुप्तच राहू द्या. डायरेक्ट खरेदी करून आपण त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो. खरेदीच्या दिवशी तो एकटा येतो, राहिलेले पैसे घेतो आणि खरेदीचा दस्त नोंदवून देतो. आपण खुश, मिळकत खरेदी घेतली, आता आपले नाव लागणार. मिळकत आपल्या मालकीची झाली. नाव लावण्यासाठी जमीन असेल तर, तलाठी जागा असेल तर ग्रामपंचायत, नगर परिषद यांच्याकडे दस्त देता. त्यात आपण नाव लागलं का बघायला जातो किंवा त्याच्या आधीच आपल्याला एक नोटीस येऊन धडकते. त्यामध्ये लिहिलेले असतं की ज्याने खरेदी दिली आहे त्याच्या पत्नीने, मुलाने नोंदीला हरकत घेतली आहे. त्याचे असे म्हणणे आहे की मिळकत वडिलोपार्जित आहे, आमचा त्यात हिस्सा आहे. खरेदीदाराला व्यसन होते, त्याने व्यसनासाठी विकली. झालं, मग सुरू होतो तक्रार नोंदीचा प्रवास. त्याला आपल्याला म्हणणे द्यावे लागते. पुन्हा नोंद मंजूर होते का नाही हे टेन्शन. मंजूर झाली तर विरुद्ध पार्टी अपील करते, नामंजूर झाली तर आपल्याला अपील करावे लागते आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे देऊन खरेदी घेतलेली मिळकत वादात अडकते आणि सुरू होते कोर्ट कचेरी. मित्रांनो, हे सगळं टाळायचं कसं? सर्वात महत्वाचं म्हणजे मिळकतीच्या उतार्यावर नाव असलेली व्यक्ती एकटा त्या मिळकतीचा मालक आहे का हे ठरवायचे कसे? तर तो व्यक्ती एकटा मालक तेव्हाच असतो जेव्हा ती मिळकत त्याच्या खरेदीच्या मालकीची असते. जर मिळकत ही वडिलोपार्जित असली तर त्या कुटुंबातील इतर सदस्यांचे हिस्से असतात. त्यामुळे मिळकत खरेदी घेण्याच्या आधी त्या मिळकतीचा इतिहास काढून पहा. त्याचे जुने उतारे, जमीन असेल तर फेरफारचे उतारे, घर जागा असतील तर घर जागा वडिलोपार्जित आहे का स्वकष्टार्जित आहे याची खात्री करा आणि वडिलार्जित असेल तर कुटुंबातील त्या व्यक्तीच्या पत्नीच्या, मुलांची व सर्वांची दस्तावेजी संमती म्हणून सह्या घ्या. म्हणजे त्यांची तक्रार भविष्यकाळात चालणार नाही. नाहीतर काडी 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 जमवून पोटाला मारून कष्टाने कमवलेले पैसे वाया तर जातील, जमिनीत हिस्से पडतील, क्षेत्र जाईल. एवढेच नाही तर कोर्ट कचेरीला होणारा खर्च आणि त्यासाठी घालावे लागणारे हेलपाटे, होणारा मनस्ताप हे सगळं वेगळंच. म्हणून व्यवहार करताना कागदपत्रे पहा, आवश्यकता वाटली तर सल्ला घ्या. काही गडबडीत कोणताही व्यवहार करू नका. कायम जागरूक राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोरून व्यवहार अजिबात करू नका. व्यवहार करण्याच्या आधी शोध घ्या, ज्याला सर्च रिपोर्ट म्हणतो. पेपरला नोटीस द्या, म्हणजे थोडा आधार राहील की तुम्ही बोनाफाईड परचेसर आहात, म्हणजे प्रामाणिक खरेदीदार आहात. आणि अशी सर्व काळजी घेऊन जर व्यवहार केला तर मात्र वेळ जरी लागला तरी तुमची मिळकत तुमच्यापाशी राहील, नाहीतर शेवटी पश्चाताप करावा लागेल. म्हणून काळजी घ्या, अलर्ट राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या ऑफिशियल इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा व कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.